नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आज आपण बनवतोय हिवाळा स्पेशल ओल्या हरभऱ्याची झणझणीत अशी भाजी. त्यासाठी आपण इथे दाणे भाजून घेतलेले आहे. आता बारीक कापून घेतलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीसुद्धा आपण खलबत्त्यात ठेचून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर आणि जे भाजलेले दाणे होते ते आपण असे जाडसर वाटून घेतलेले आहेत मिक्सरला फिरवून. आता तेल तापवलेलं आहे, जिरे मोहरी घालून झालेली आहे. आलं, लसूण, जिरे आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला जी ठेचून घेतलेली हिरवी मिरची आहे ती आपल्या आवडीनुसार घ्यायची आणि ती कांदा परतून झाल्यानंतर घालायची, कारण आधी घातल्यानंतर आपल्या भाजीला मग हिरवा रंग राहणार नाही, हिरवी मिरची जास्त परतल्या जाईल. त्यामुळे आपण आधी कांदा होऊ दिला आणि नंतर हिरवी मिरची घातली. आता त्यामध्ये थोडी हळद घालायची. आता बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो पूर्णतः ऑप्शनल आहे, आवडल्यास घालू शकता, परंतु भाजीला छान चव येते. अगदी थोडा गरम मसाला घालायचा आणि त्यावर आपले वाटून घेतलेले दाणे घालायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं. आता आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं. गरम पाणी घालून झालेलं आहे. आपल्या आवडीनुसार दाट किंवा पातळ पाहिजे तेवढी करायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. छान उकळी येऊ द्यायची, वरून कोथिंबीर घालायची. अशी झटपट होणारी आपली हिरव्या हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. छान गरमागरम भाजी आणि भाकरी चुरून खाण्याची मजाच काही वेगळी आहे. चला तर तुम्हीसुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. हरभऱ्याच्या भाजीचा हा झाला एक प्रकार. आता दुसरा प्रकारसुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.